आमच्या या बक्षीस समारंभाच्या कार्यासाठी उपस्थित असलेले सोनाळी सरपंच भीमराव भोसले यांचं आमच्या मंडळाच्या वतीने स्वागत होतंय. शाल व पुष्पगुच्छ या सर्व मान्यवरांचे आमच्या अध्यक्षांच्या वतीने स्वागत.
बसा, लाईव्ह चालू आहे.
त्याच्यानंतर आमच्या गावचे सुपुत्र सुनील रावराणे, रोहन रावराणे या सर्वांचं मंडळाच्या वतीने स्वागत होत आहे.
ओके,
मंडळाचे अधिकृत कार्यकर्ते स्वागतासाठी येणार असतील तर या.
लाईव्ह.
रोहन रावराणे.
श्रीशांत, श्रीशांत फोटो काढणार घे, कारण नाही लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू, लाईव्ह चालू रे, लाईव्ह चालू.
आमच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थित म्हणजे आमचे पाहुणे राजेश पडवळ
अरे लाईव्ह चालू आहे. आणि फोटो कोण काढणार?
यांचंही स्वागत करूया, कारण आमच्या रक्तदानाच्या शिबिराला आमची खूप त्यांची मदत असते, त्यामुळे आम्ही त्यांना स्वतःहून बोलले असते.
मोबाईल काय जरा दे ना.
तसेच आमच्या प्रथम क्रमांकाचे बक्षीस सुरेश बाळू गुरव यांच्या समानार्थ शाहू बाळू गुरव यांच्यामार्फत अमोल गुरव, ओमकार गुरव यांचंही स्वागत आमच्या मंडळातर्फे होतोय.
अरे ह्या खराब अरे. ओके.
या मंडळाचे अध्यक्ष निनाद रावराणे यांनी त्यांचं स्वागत करावं. तसेच संभाजी गुरव आमच्या मंडळाला कायम नेहमीच सहकार्य करणारे संभाजी गुरव यांचंही मंडळातर्फे स्वागत होत आहे.
ए संचित, संचित फोटो काढ ना, फोटो. मी लाईव्ह चालू आहे, फोटो फोटो काढ ना. एक एकच काढ, प्रत्येक एकच काढ.
आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष राजू पवार,
तुझ्या मोबाईल ना.
आमच्या मंडळ आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष राजू पवार यांचंही मंडळाच्या वतीने स्वागत. आमच्या मंडळाचे जुने कार्यकर्ते रवींद्र रावराणे यांचंही मंडळाच्या वतीने स्वागत होत आहे. दोन्ही संघाचे कर्णधार इथे उपस्थित राहा स्वागतासाठी.
तसेच राज दाजी दाजी गुरव, सुरेश सुतार, पोलीस पाटील धनंजय तांबे या सर्वांचं स्वागत होत आहे. तसंच तिकडे सदानंद गुरव, राजेंद्र रावराणे, चंदू घाडी, संभाजी रावराणे, सुधीर घाडी, सुरेश घाडी, मधुकर घाडी, विश्वास रावराणे, प्रकाश साखरपेकर या सगळ्यांचं शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. आमच्या मंडळाला नेहमी सहकार्य करणारे बंटी रावराणे उत्तम समालोचक, जरा पुष्पगुच्छ घ्या बंटी रावराणे.
होय होय, सगळ्यांचे करा करा करा.
सिद्धू रावराणे जरा पुढ सत्काराच्या पुढे या.
अरे कर.
उत्तम समालोचक, फायनलच्या सामन्यात उत्तम समालोचन केलं आहे बंटी रावराणे यांचा मंडळातर्फे स्वागत.
इकडे बघ निनाद आहे बघ, त्याच्यात लाईव्ह चालू आहे, त्याच्यात फोटो नाही तुझं, मी काढलंय.
आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सदानंद गुरव यांचंही स्वागत होत आहे. सर्व मान्यवरांना अध्यक्षांच्या वतीने शाल व श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. राजेंद्र रावराणे,
इकडे बघ.
आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते गोविंद गाडी यांनी या दोन्ही संघाचे कर्णधार दोन्ही संघाचे कर्णधार या रघुनाथ गाडीवाडी आणि कोकिसरे, आमच्या मंडळाचे जुने कार्यकर्ते गोविंद गाडी,
ओके.
आमच्या या मंडळासाठी संकेत सुतार यांचे मोलाचं सहकार्य आहे. स्टेज वगैरे खुर्च्या सगळं संकेत सुतार, संकेत सुतारने पण आमच्या मंडळाचं स्वागत करावं. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते गोविंद गाडी आमच्या मंडळाच्या वती शाल व
संख्या संख्या थांब, संख्या थांब, संख्या. फोटो काढ ना भावाचा, फोटो काढ भावाचा.
शाल व पुष्पगुच्छ घेऊन स्वागत होत आहे. उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद.
टाळ्या रे, टाळ्या टाळ्या.
आमच्या मंडळाचे डेकोरेशनची धुरा सांभाळणारे संकेत सुतार यांचाही मंडळाच्या वतीने स्वागत होत आहे.
ए स्वतः फुल हातात घे. ए टाळ्या रे.
तसेच आमच्या शाळा समितीचे अध्यक्ष प्रतापराव राणे यांचाही आमच्या मंडळाच्या वतीने स्वागत. तसे आमचे कार्यकर्ते प्रकाश साखरपेकर यांचंही स्वागत होत आहे.
ए पुढे घे, पुढे घे, पुढे घे. हो पिंट्या. ए सचिन घाल, चल, सचिन घाल, सचिन घाल. काय
दोन्ही संघाचे कर्णधार स्वागतासाठी या. द्या ना, द्या ना. हा, जे सचिन. काळेवाडी संघाचे कर्णधार रोहन गाडी, सुंदर अशी खेळी. सर्व उपस्थित मान्यवरांना शाल व पुष्पगुच्छ द्यायचा आहे मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी. आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते महादेव दादा सुतार, सचिन रावराणे, निनाद रावराणे, विश्वास रावराणे यांचं स्वागत करतायत. कोकेश्री संघाचा कर्णधार यांचं स्वागत होत आहे. उत्कृष्ट खेळीमेळीच्या वातावरण स्पर्धा स्पर्धेला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी इकडे खुर्चीवर स्थानापन्न व्हायचं आहे. कर्णधार बसा इकडे.
ए खुर्ची का नाही आणि
आमच्या मंडळाच्या याच्या मैदानावर गेली बरेच वर्ष आपल्या मैदानाने मैदानाने खेळाची कला दाखवली. उपस्थित आमचे मित्र भीमराव भोसले, दोन शब्द आम्हाला शुभेच्छा द्या.
हॅलो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटने शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच क्रांतिकारी पुरुषांना विनम्र अभिवादन. या आजच्या कार्यक्रमासाठी समारोप आणि बक्षीस वितरणच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर असणारे सर्वच मान्यवर, आपण सर्वांचीच नावं घेतली तर खूप वेळ, त्यामध्ये आमचे सुनील रावराणे, त्याचप्रमाणे या गावचे माझे मित्र दाजी गुरव आणि सर्वच व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित या बक्षीस वितरणासाठी सर्व खेळाडू, क्रीडा रसिक, या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी मला दोन शब्द देण्याची संधी दिली त्याबद्दल या रामेश्वर कला क्रीडा मंडळाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण एडगाव आणि सोनाळी ही दोन गावं नसून एक युनिट आहे असंच आम्ही समजतो. या गावातली मुलं, या गावातले संपूर्ण नागरिक एडगाव आणि सोनाळी विभक्त असं काही समजत नाही. मला एवढंच सांगायचं आहे की गेले कित्येक वर्ष, मी आकडा सांगू शकत नाही, या मंडळाने तीस वर्ष, सदतीस वर्ष, कारण मी तीस वर्ष का म्हटलो, कारण या ग्राउंडवर चौदा वर्षाचा असताना प्रथमतः मी इकडे खेळायला आलो होतो. मी माझी वर्ष मोजून काउंट करत होतो, परंतु सदतीस वर्ष सातत्याने रामेश्वर कला क्रीडा मंडळ या स्पर्धा या म्हणजे बांदा मळ्यातले जो ग्राउंड असताना सुद्धा सातत्याने सदतीस वर्ष हा वारसा जपणं साधी गोष्ट नाही.
सदतीस वर्षापूर्वी खेळाडू वेगळे होते, ऑर्गनाईज करणारे सर्व मान्यवर वेगळे होते, मंडळातले लोक वेगळे होते, परंतु तीच परंपरा सातत्याने या गावातील या नवनिर्वाचित मुलांनी तशाच पद्धतीने जपलेली आहे. त्याबद्दल त्यांना सर्वप्रथम मी धन्यवाद देतो. उपविजेता संघ जो महालक्ष्मी क्रिकेट संघ याला सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि सॉरी विजेता संघ महालक्ष्मी क्रिकेट संघ आणि उपविजेता संघ हा एडगाव आमच्याच गावातला घाडीवाडीचा संघ आहे, रवळनाथ घाडीवाडी. तर घाडीवाडीचा इतिहास आहे एक वेगळा, कारण मी इकडे खेळायला आलो त्यावेळी आमच्याबरोबर घाडीवाडीची एक मॅच होती. आमच्यापेक्षा खरंच म्हणजे कधी खेळत नव्हते असे खेळाडू होते, परंतु या ग्राउंडवरचा एक किस्सा आहे की आमचे जवळजवळ पाच विकेट गेले होते घाडीवाडीचे आणि सहाव्या विकेटसाठी कोण आज मला नाव आठवत नाही, पण एक साधा खेळाडू तिथे गेला, आमचीच बॅट घेतली आणि सगळ्या सर्व रन मारून गेला. तर या ग्राउंडवर घाडीवाडी लाण्यांना खूप यश मिळतं आणि याच या ठिकाणी प्रात्यक्षिक झालेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम घाडीवाडी संघाचं या ठिकाणी मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. सर्वच या मंडळातील सर्व कार्यकारिणी सदस्य आणि सर्व सदस्यांना अतिशय सुंदर नियोजन नियोजनबद्ध या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद भोसले साहेब. एक महत्वाचा सत्कार आमच्या मंडळाचं वर्षभर त्यांनी काम केलं निनाद रावराणे यांच्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांतर्फे आम्ही शाल श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन खूप मेहनत घेतली या वर्षीच्या कार्यक्रमासाठी त्यांनी.
ए निखिल, निखिल फोटो काढ.
त्या असंच सहकार्य मंडळासाठी त्यांचं होत राहील हीच आमची सदिच्छा.
हाय हाय, इकडे ये समोर, समोर आहे समोर.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष निनाद रावराणे स्मृतिचिन्ह शाल श्रीफळ. आमच्या मंडळाला सहकार्य करून युवा स्पोर्ट्सचे सागर पवार, युवा स्पोर्ट्सचे सागर पवार जर असतील तर त्यांनी जरा सत्काराच्या पुढे या. आता युवा स्पोर्ट्स सागर पवार. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते रवींद्र रावराणे यांच्या हस्ते सागर पवार युवा स्पोर्ट्स खास मुंबईवरून या सामन्यांसाठी आयोजक म्हणून येऊन नवीन पद्धतीच्या बॅट बॉल सर्व खेळाडूंना उपलब्ध करून दिल्याबद्दल युवा स्पोर्ट्सचे आम्ही आभारी आहे. आता आपण बक्षीस वितरण समारंभाकडे वळूया. उत्कृष्ट समालोचक उत्कृष्ट समालोचक म्हणून हर्ष रावराणे, उत्कृष्ट समालोचक हर्ष रावराणे यांना हे बक्षीस जात आहे. युवा स्पोर्ट्स यांच्याकडून उपलब्ध झाला आहे. युवा स्पोर्ट्स राजू पवार यांच्याकडून हर्ष रावराणे यांना गावचे पोलीस पाटील धनंजय तांबे यांच्याकडून समर्पित होत आहे. सुंदर असं समालोचक हर्ष रावराणे यांनी या चार दिवसात केलं आहे. आता पुढील पारितोषिक आमच्या या मंडळात मंडळाने दरवर्षी एक पाणी सोनाळी तर या संघाचे कोणी उपस्थित असतील तर यांनी बक्षीस या. सोनाळी सरपंच भीमराव भोसले साहेब यांना शिस्तबद्ध संघ सोनाळी या संघाच्या बक्षीस वितरित करूया. सुंदर आपली खेळी करून हा सुंदर अशी खेळी करून हे बक्षीस त्यांनी केलं आहे. रोहन रावराणे यांना वितरित करूया. रोहन रावराणे यांनी या शिस्तबद्ध संघाचं बक्षीस वितरण करायचं. रोहन रावराणे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक कोकिसरे संघाचा सौरभ, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सौरभ सुनील रावराणे. सुनील रावराणे यांना विनंती आहे की त्यांना चषक द्यायचा आहे. सुनील रावराणे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सौरभ कोकिसरे संघ. तसे उत्कृष्ट यष्टीरक्षक सुदर्शन कोकिसरे संघाचा सुदर्शन.
इकडे बघ.
उत्कृष्ट गोलंदाज
हळू हळू हळू.
संभाजी गुरव यांच्याकडून
सुदर्शन.
सरळ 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 जरा.
उत्कृष्ट गोलंदाज घाडीवाडी संघाचा रोहन गाडी शूज व टी शर्ट उत्कृष्ट गोलंदाज रोहन गाडी रवींद्र रावराणे यांच्याकडून हे बक्षीस वितरित करायचं आहे.
ट्रॉफी ट्रॉफी सरळ कर, ट्रॉफी सरळ कर, हा. इकडे बघ.
रोहन गाडी घाडीवाडी संघाचा कर्णधार शूज व टी शर्ट.
ए ए अरे एक एक द्यावा, एक एक द्यावा ना.
येड्याचं खुळ्यासारखं फक्त ते.
सामनावीर म्हणून बक्षीस जाते प्रसाद कोकिसरे. सामनावीर राजेश पेडवळ यांना विनंती करतो, त्यांना बक्षीस प्रदान करावं. सामनावीर प्रसाद टी शर्ट आहे यासाठी.
यार अंडे होता ना, गाड पाठवला.
उत्कृष्ट चषक व टी शर्ट सामनावीर प्रसाद कोकिसरे, कोकिस संघाचा खेळाडू प्रसाद.
काढतोस ना तू? ये इकडे बघ. हे दोन मिनिटं, दोन मिनिटं. तू काढ, तू काढ, तू काढ.
पिया
मी मंडळ बोलती काढ आता.
वेल रे पिया.
उत्कृष्ट फलंदाज घाडीवाडी संघाचा मयूर घाडी, टी शर्ट व बॅट. प्रकाश साखरपेकर यांना विनंती करतोय की त्यांनी बक्षीस वितरण करावं. उत्कृष्ट फलंदाज मयूर घाडी, घाडीवाडी संघाचा टी शर्ट व बॅट व सुंदर असं चषक.
इकडे इकडे बाबा. ए म्हणे म्हणे.
अरे नावाच गेले मयुरेश.
हा ये इकडे बघ.
या अंतिम सामन्यातील सामनावीर
तर माझे बॅट द्या. काय ते काय रे?
दर्शन, कोकिसरे संघाचा दर्शन, अंतिम सामना सामनावीर दर्शन शशिकांत गुरव यांना विनंती करतो की त्या दर्शन यांना बक्षीस प्रदान करावं.
दर्शन इकडे बघ. काका इकडे बघा दर्शन. शाबास आहे दर्शन.
तसंच मालिकावीर मालिकावीर दर्शन कोकिसरे संघाचा शूज पॅन्ट व टी शर्ट दर्शन विनोद रावण यांना विनंती करतो की त्यांना बक्षीस वितरण करावं. अंतिम सामन्यातील मालिकावीर दर्शन कोकिसरे संघ शूज पॅन्ट व टी शर्ट
मी टाकतो ना ग्रुपवरती. शाबास दर्शन.
विनोद रावणे राजू पवार यांनी बक्षीस वितरण करावं.
ए फोटो काढ, फोटो काढ पहिलं सगळ्यांनी.
ओ बाबा इकडे बघा.
शूज पॅन्ट व टी शर्ट
रॅक झाली मला.
काका इकडे बघा ना.
थांबा थांबा.
थांब, सगळंच घेऊन दे इथं.
हे दोघांनी हो फोटो.
ए ए ह्या होऊन दे का, ए ह्या होऊन दे. हे काढ, हे थांब. ए बघा बाबा इकडे बघ.
चला चला चला.
हे सगळं घे ना, ते पण घे दर्शन, ते पण एक- एकत्रच घे.
ते ए ए ते ठेव.
नको, एकत्रच घेऊन दे.
ते घेणार कसा?
ए धरून दे रे अनिकेत.
ए ते शूज घे, शूज घे, बाकी खाली ठेव. जसं खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. असं धरा बघ त्याच्या हातात.
हे तुका युट्यूबला दिसणार सगळं.
सुद्धा इकडे, सुद्धा इकडे, असो असो पकडून ठेव. एकाने सुद्धा ह्या हातात पकड.
अरे T shirt
track
Sudhir Rawrane, Vishwas
pant
track व्यवस्थित धरून.
Rawrane,
सगळं किती पकडणार तू?
pant pant व्यवस्थित पॅन्ट पॅन्ट.
शूज, पॅन्ट व टी शर्ट दर्शन कोकिसरी मालिकावीर याचे वितरण चालू आहे.
ये जाऊ असं. इकडे इकडे, चला चला चला. शाबास शाबास शाबास. हे घेवा रे, कोणीतरी घेवा. सामान लय आहे, पिशवी द्या मोठी.
धन्यवाद.
Jumbo jumbo bag, jumbo bag.
तुझं आणि काय करणार तुझा? आता काय रावला?
ओम.
आमच्या उपविजेता व विजेता संघासाठी अक्षय दत्ता यांच्याकडून गोल्ड मेडल देण्यात आले. तर खेळाडूंनी गोल्ड मेडलसाठी पॅव्हेलियनमध्ये या. दोन्ही संघाचे खेळाडू
अकरा अकरा.
अकरा अकरा.
एकत्र घ्या. दोन्ही संघाचे कर्णधार,
जा जा.
अकरा.
ए थांब, काय
कसं ना तरी
उपविजेता संघाचा कर्णधार पॅव्हेलियनमध्ये या. रोहन गाडी. उपस्थित
या करा.
ए चला
मान्यवरांच्या हस्ते
हम्म, चला.
चला चला चला, पुढे पुढे,
गोल्ड मेडल अक्षय दत्ताराम रावराणे यांच्याकडून विजेता व उपविजेता संघांना गोल्ड मेडल देण्यात आले होते.
ए पुढे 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 पुढे,
सर्व उपस्थित उपस्थित मंडळींच्या वतीने त्यांना देण्यात येत आहे.
चला चला
पम्या पुढे पुढे पम्या. बरोबर झाला की ना मग पडा फास्ट मग.
हम्म.
कोकिसरी संघ, कोकिसरी संघ
ए ए शंभर रुपये तिचे.
शंभर शंभर.
सिद्धू पैसे देऊ ना. शंभर.
वैयक्तिक बक्षिसाची डिक्लेअर झाले आहेत, त्यांनी वैयक्तिक बक्षिसासाठी यायचं आहे.
अरे माका माहित पण नाही चल ते कोणी दिला काय माहिती.
कोकी संघ, कोकीचे संघ या जरा.
ए सर्व्या ते ते पाठी दे, पाठी दे त्याच्याकडे. सर्व्या सर्व्या
अक्षय दत्ताराम रावणे यांच्याकडून विजेता व उपविजेता संघांना गोल्ड मेडल देण्यात आले आहे.
ए या या या.
या या कोकी संघ.
माका ना कोणी कोणी बोललं तुला ते माका माहित पण ना. चटकारायचे कसे होते ते.
कोकिसरे संघाला गोल्ड मेडल प्रदान होत आहे. या श्री रामेश्वर कला व क्रीडा मंडळाच्या द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे रोख रुपये नऊ हजार. श्री रोहन जैन रावराणे नगरसेवक उपनगराध्यक्ष व माननीय आरोग्य व शिक्षण सभापती नगरपंचायत वादे वैभववाडी यांच्याकडून, तसेच या स्पर्धेतील चषक कैलासवासी आत्मा लक्ष्मण गुरव यांच्या स्मरणार्थ कुमार राज शशिकांत गुरव यांच्याकडून या स्पर्धेतील दोन्ही चषक दिलेले आहेत. तरी मी मान्यवर मान्यवरांना विनंती करत आहे की द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक घाडीवाडी संघाला मान्यवरांनी प्रदान करावं. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्व मान्यवरांनी उभे राहून दोन्ही बक्षिसं दोन्ही बक्षिसं प्रदान करायचे आहेत.
राजा का मध्ये पुढे असं. ए ओ ए
रोहन रावरे नगरसेवक यांच्याकडून एक द्वितीय क्रमांकाचं बक्षीस प्राप्त झालेलं होतं व या स्पर्धेतील चषक दाजी गुरव राज शशिकांत गुरव यांच्याकडून,
थांबा थांबा थांबा, ए थांबा, काही नको. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, पाठवतो तुमका.
तसेच स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे रोख रुपये बारा हजार सव्वीस कैलासवासी सुरेश बाळू गुरव यांच्या स्मरणार्थ श्री शाहू बाळू गुरव यांच्याकडून व चषक आत्माराम लक्ष्मण गुरव यांच्या स्मरणार्थ राज शशिकांत गुरव यांच्याकडून. मी ओमकार गुरव यांना विनंती करतोय की कोकिसरे संघाला प्रथम पारितोषिक प्रदान करावं. ओमकार गुरव व सर्व उपस्थित मान्यवर यांनी कोकिसरे संघाला प्रथम पारितोषिक बारा हजार सव्वीस
बसून घ्या, खाली खाली बसून घ्या.
व चषक प्रदान करावं.
बाकीचे बसून घ्या, एकानं उभं राहा.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष माझ्या आमच्या मंडळाचे अध्यक्ष निनाद रावराणे यांनी उपस्थित राहायचं.
ए काढतो थांब. ए असे पसरून खाली असे बसलास तरी चालेल.
ए खाली बसून घ्या, मोबाईल दिसणार.
ओमकार गुरव व सर्व मान्यवर यांच्या हस्ते कोकिसरे संघाला प्रथम पारितोषिक बारा हजार सव्वीस.
ए थोडे
गेले तीन दिवस आपले खेळाची कला दाखवून कोकिसरे संघाने पारितोषिक मिळवले आहे. या सर्व उपस्थित संघ त्यांचे आमच्या मंडळाला जे सहकार्य लाभले त्या सहकार्यासाठी धन्यवाद.
हे पण द्या ना. ते एकदम द्या, ते आता. हा. कोणतं? हा.
प्रताप बारेकर सरांचा मित्र आहे. Thank you.
Okay okay live live
Hello, बक्षीस वितरण कार्यक्रम बक्षीस वितरण कार्यक्रम
live आहे. तुका टाकतो, तुला लिंक टाकतो.
संपला असून सर्व कार्यक्रमाच्या उपस्थित मंडळींनी व ग्रामस्थांनी मंडळाच्या कार्यकर्ते मंदिरामध्ये जायचं आहे.
हो चला, ओके.
सालाबादप्रमाणे आपण मंदिरामध्ये जातो कार्यक्रम झाल्यावर. तसंच सर्व उपस्थित मान्यवरांचे, खेळाडूंचे आमच्या मंडळाच्या वतीने आभारी आहे. धन्यवाद. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मंदिरात जायचं नारळ ठेवण्यासाठी.
योगेश पवार युट्यूबर.
मंडळ आभारी आहे.
Okay okay.
धन्यवाद. तुमच्या बॅटिंग तुमच्या बॅटिंगमुळे षटकार मारले.
ह्या घे, लाडू घे, लाडू घे.
नको आमका लाडू बिडू नको.
हलवला.
ए बाबा, अगे अगे हा बघ.